शंभर टक्के बाँड पेपरवर लिहून देतो, तुमचा उमेदवार समाजाला फसवणार नाही, जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे यांचं वक्तव्य. भिवंडी लोकसभा मतदारसंघात दरवर्षी पंधरा हजार विद्यार्थ्यांना नोकरी देण्याचा अजेंडा घेऊन मी निवडणुकीला उभा राहिलोय. शंभर टक्के बाँड पेपरवर लिहून देतो, तुमचा उमेदवार समाजाला फसवणार नाही. शंभर टक्के दिवसरात्र समाजाची सेवा होईल, असे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे यांनी वाडा येथील सेवानिवृत्ती कर्मचारी व ज्येष्ठ नागरिक महिला बचत गट संवाद सभेदरम्यान वक्तव्य केलंय. भिवंडी लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळाल्यानंतर जिजाऊ विकास पार्टीचे उपाध्यक्ष महेंद्र ठाकरे यांनी शेतकरी संघटनेकडे जिजाऊ विकास पार्टीचे भिवंडी लोकसभा उमेदवार निलेश सांबरे यांना पाठिंबा देण्यात यावा व सामाजिक बांधिलकी आणि भिवंडी लोकसभा विकासासाठी म्हणून पत्रव्यवहार करण्यात आला. यावर शेतकरी संघटना यांच्याकडून निलेश सांबरे यांना पाठिंबा देण्यात आलाय, अशी माहिती महेंद्र ठाकरे यांनी बोलताना दिली आहे. सांबरे यांना विविध समाज घटकांकडून पाठिंबा मिळतोय. भिवंडी लोकसभा मतदारसंघात निलेश सांबरे यांनी जनसंपर्क वाढवलाय. या जनसंपर्कात त्यांना अनेक समाजांचा पाठिंबा मिळत असल्याचं ते सांगतायत. सांबरे हे समाजकार्याच्या जोरावर ते निवडणूक लढवत असून त्यांनी केलेल्या कामांचा उल्लेख ते सभांमधून करताना दिसतायत.
हजार मतदानातलं पन्नास हजार मतदान हे आपल्याला मिळालं पाहिजे, अशा प्रकारचं आपण पूर्ण प्र- तयारी करा. बाकी कुठल्याही गोष्टीने जिजाऊ कमी पडणार नाही. तुम्ही दिलेले प्रत्येक आश्वासन, रस्ता राहू दे, पिण्याचं पाणी राहू दे, आरोग्य राहू दे, शिक्षण राहू दे, महिला सक्षमीकरणासाठी ज्या ज्या व्यवस्था आहेत जिजाऊ करते, त्या पलीकडे ज्या ज्या तुम्ही सांगाल सुचवाल, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या, आपल्या जिल्हा परिषदच्या या तर सर्व योजना मिळतीलच, परंतु जिजाऊकडून ज्या ज्या शक्य आहेत त्याही सर्व योजना आपल्यापर्यंत पोहोचल्या जातील. आपलं एक छोटंसं स्वप्न आहे का आपल्या या कोकणच्या पाचही जिल्ह्यातील एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये आणि एकही नागरिक आरोग्याची सुविधे गैरसोयी वाचून त्याला जाता कामा नये. आणि हे सर्व काम तुम्हाला आम्हाला आयुष्यभर करायचं आहे. आपल्याला नुसते विद्यार्थी नाही शिकवायचे. एक प्रवीण दादा तहसीलदार होते तरी आम्हाला ताकद असायची. कुठे गाडी पकडली का प्रवीण दादाला फोन करा, प्रवीण दादा लगेच त्या अधिकाऱ्याला फोन करून ती गाडी सोडली जायची जेव्हा लहानपणी धंदा असताना. तशा प्रकारचे अधिकारी आपल्याला घडवायचे. आज चिन्मय पाटील, हेमंता पाटील दोन वाड्यांची रत्न आहेत. कुठेही अडचण आली तर काळ्या रात्री त्यांना फोन केला जातो. माझ्यासारख्या माणसाकडून व्यवसाय करताना पण त्यांचे कुठेतरी मित्र असतात आणि त्या मित्रांकडून ताबडतोब मदत होत असते. तर आपल्याला पंतप्रधान कार्यालय चालवणारे विद्यार्थी निर्माण करायचे आहेत. वयाच्या नववीपासून अभ्यास करून एकविसाव्या वर्षी टॉप टेनमध्ये वीस लाख विद्यार्थीमध्ये येणारा विद्यार्थी हा आपल्या मातीतून गेला पाहिजे, यासाठी आपल्याला प्रत्येकाला कटिबद्ध व्हायचं आहे. आणि नक्कीच प्रवीणदादा सांगतोय तर शंभर टक्के त्याच्या पुढे आपल्याला आपल्या वाड्यातीलच नव्हे तर ग्रामीण भागातील विद्यार्थी, जसं बिहारचे विद्यार्थी टॉपला आहेत, यू पीचे विद्यार्थी यू पी एस सीमध्ये टॉपला आहेत, सी ए आणि न्यायव्यवस्थेमध्ये राजस्थान आणि गुजरातचे विद्यार्थी आहेत, तशा प्रकारचे विद्यार्थी आपण कोकणाच्या पाचही जिल्ह्यातून निर्माण करू आणि सगळ्यांना तुम्हा आम्हाला वाटेल काहीतरी आपण देऊन सार्थकी झाला अशा प्रकारचं आपण एकत्रितपणे काम करू. आणि परत बोंब होईल का उद्याला, आता ही निवडणूक आहे, मला सर्वांचा पाठिंबा घ्यायचा आहे का सर्वांना सोबत घेऊन जायचं आहे, त्यामुळे उद्याला बोंबाबोंब हो केली जाईल का उद्या या समाजाचा पाठिंबा का घेतला, त्या समाजाचा का पाठिंबा घेतला. ही भिवंडी लोकसभा निवडणूक आहे, सर्व जाती धर्म अगदी परप्रांतीय बांधवही आहेत, त्याच्यामुळे उद्या कोणीही काय गैरसमज केला तरी डायरेक्ट मला फोन करा आणि कोणाच्याही गैरसमजाला बळी पडण्यापेक्षा आपण प्रत्येकाने ठरवा का दोनशे दोनशे मतं आपल्याला काढायची आहेत, अडीचशे अडीचशे मतं आपल्याला काढायची आहेत, तेवढे टार्गेट करा. वीस तारखेला त्यांचं सगळ्यांचं मतदान झालं का एकवीस तारखेला आपण बसू, कोण कोणी काय काय सांगितलं, तुम्हाला शंभर टक्के बाँड पेपरवर लिहून देतो का तुमचा उमेदवार कधीही समाजाला फसवणार नाही, तो शंभर टक्के दिवस रात्र समाजाची सेवा केली, एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.